देसाई पारंपरिक मैदान आणि आज मोठ्या प्रमाणात मैदान भरलंय आणि त्याच मैदानामध्ये आहे ना मोठा अं, नक्कीच बोलतात ना मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद आपल्या समोर बघू शकता रायफल आणि सिकंदर. अं, काय म्हणणार, अं, आपले सवंगडी आहेत रायफलचे आणि सिकंदरचे. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय म्हणणार, कसं काय मुंबईमधलं नियोजन येण्याचं कसं झालं?
अ, मुंबईमधलं नियोजन अ, परवा दिवशी रात्री आम्ही आलो. अ, एक अ, अकरा साडे अकरा वाजता निघालो, सकाळी चार वाजता पोहोचलो इथं दिनेश शेठ गायकर यांच्या गोट्यावरती घरीच.
आ- आणि दादा कसं काय म्हणजे मुंबईमध्ये येऊन एंट्री झाल्यानंतर आपलं मुंबईकरांचं पाहुणचार कसं वाटलं आपल्याला?
मुंबईकरांचा पाहुणचार अ, आता या पहिलेच वर्ष नाही आहे, दोन तीन वर्षाला आपण इथं इथं अ, दिनेश शेठच्या इथं पाहुणचार एकदम व्यवस्थित केला जातो आमचा सगळ्यांचा.
आणि नक्कीच अं, आज अं, प्रेक्षणीय आपल्याला लढत बघायला भेटेल.
हो, प्रेक्षणीय लढत बघायला भेटेल.
आणि काय म्हणणार, अं, जी गाडी जमलेली तिचा काय विषय झाला, म्हणजे कॅन्सल झाली का काय विषय चा- होणार आहे?
अ, ती गाडी कॅन्सल झाली आहे, कारण की काय आज दोन मैदान आहेत, सावलीचं मैदान आहे आणि पलीकडे प रायगडचं मैदान आहे. पण ती गाडी इकडे येणार नाही, ही गाडी तिकडे जाणार नाही. हे कसं आपलं प बावन पारंपरिक मैदान आहे, हा असते, त्यामुळे आपण तिकडे जाणार नाही, आपण इथं पाळणार आहे, त्यामुळे गाडी कॅन्सल झाली.
पारंपरिक मैदान आहे, द- दरवर्षी आपली या मैदानामध्ये गाडी असते आणि नक्कीच या मैदानासाठी आहे ना दादा, अं, जसं म्हटलं जातं ना का घाटावरती आपला पुसेगावचं मैदान, तसं मुंबईमध्ये वर्षातून फक्त एकदाच हा मैदान भरतो आणि त्या मैदानाचा मान अं, एक चांगला मान म्हणजे अं, एक मानलं जातं.
हो हो हो
आणि त्या मैदानामध्ये आपल्याला पळायला आपली नंदी आल्यात आणि ज्या नंदीचा आपल्या मुंबईमध्ये किती आज जवळपास तीन ते चार वेळा झाले ना येणार आहे.
हो तीन त्याच्या तसा भरपूर वेळा मुंबईला आला आहे बैल आपला.
आणि
आता ह्या मैदानात तिसरं वर्ष आपल्या.
आणि जोडी काय आहे, पेऱ्याचा काय सांगू शकता का?
अं, पैरे घरची पण गाडी पळेल आणि फुटून पण दोन्ही पैरे पळतील, दोन्ही पण बैल सेपरेट सेपरेट पळतील.
का अं, वेगळे पण पळू शकतात आणि पुढं पहिल्यात पण पळू शकतात.
पायऱ्यात पण एक मी एकत्र गाडी पळू शकते.
अं, शर्यत जमलेली आहे का जमवायचं आहे काय विषय?
नाही, आता नाव थोड्या वेळ सोडणार आहे आपण.
बिंजोडला नाव सोडणार आणि शर्यत जमणार जमली का लगेच आपल्याला मैदानामध्ये अं, बिंजोड प्रेक्षणीय बिन- बिंजोड बघायला भेटेल.
हो, सोडणार आहे.
आणि आजची अं, जी आपली बैलाची क्रेज आहे त्या क्रेजमुळे आपल्याला के- मानपण मिळतो, त्याविषयी काय म्हणणार?
तर बैलांना तर काय सगळं आपल्याला कमवून दिले, बैल आहे म्हणून आपल्या सगळ्यांना किंमत आहे आता. म्हणजे जिथे जिथं जाईल तिथं बैलांना आपल्या आपलं वाईचं नाव, मुंबईचं नाव वर टॉपला नेऊन ठेवल्यामुळे आम्हा सगळ्यांना बैलांना ओळख करून निर्माण करून दिलेली आहे. त्यामुळे आम्ही बैलाचे खूप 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 आभारी आहोत.
दादा सोबत कोण कोण आहे आपले?
आपल्या आमच्यासोबत आता आमचे सगळे सवंगडी आहेत. सचिन शेठ आले तर सचिन शेठ, हां, सगळा मित्रपरिवार सगळा आलेला आहे.
सचिन शेठ आले
अं, दिनेश शेठ पण आले तर
नक्कीच. आणि
दिनेश शेठ आहेत, बाळा शेठ आहेत, दोघं पण आहेत.
त्याच्यानंतर आता जे आपल्या मैदानामध्ये अं, शर्यत होणार, अं, काय म्हणणार, ड्रायव्हर कोण बसणार सगळ्या शर्यतीला?
ड्रायव्हर एक एक ड्रायव्हर आपण तिकडून घेऊन आलो आहे आणि एक ड्रायव्हर इथलाच आहे, मुंबईचाच.
नक्कीच आपण थोडक्यात आठवू मित्रांनो, कारण का जे बिनजोड हो- झा- झाली ना का त्याच्यानंतर आपल्याला नक्कीच अं, चांगली मुलाखत आणि प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटेल. तर धन्यवाद.
हो, शंभर टक्के. धन्यवाद.
मित्रांनो बघू शकता नक्कीच मोठ्या मैदानाचा मोठा असतात रायफल एक्याऐंशी एक्याऐंशी आणि समोरच त्याच्या पावलावर पाऊल ठेवणारा सिकंदर.